नमस्कार मैत्रिणींनो, मी उषा, उषा फॅशनमध्ये आपल्या सर्व यूट्यूब फॅमिलीतल्या मैत्रिणींचं आणखीन एका व्हिडिओमध्ये सर्वांचं स्वागत करीत आहे. मैत्रिणींनो, म्हटलं की पुण्याच्या ताईंचे ब्लाऊज द्यायचे होते मला. तर पुण्याचे, बार्शीचे, ही बाहेर जी गावे आहेत इथून जी महिला बाहेरगावी गेलेल्या असतात त्यांनी माझ्यापासूनच ब्लाऊज स्टिच करून नेत असतात. तर प्रत्येक महिलांचं माझे कंपल्सरी तर बाहेरगावचेच जास्त असतात, गावातले तर असतातच, तरीही बाहेरगावचे ज्या माझ्या जवळच्या मैत्रिणी आहेत त्यांच्या माहेर असो सासर असो जी काही आहे ती खेडेपाड्यांचे, तर म्हणजे इथले जवळपासचे जे गावे आहेत तिथलेही ब्लाऊज येत असतात. तरीही इथून बाहेर लांबपर्यंत मुंबई, पुणे, कोल्हापूर ही असे इकडे गेलेल्या ज्या मुली आहेत किंवा त्यांच्या सासूबाई आहेत, ज्या कोणी आहेत त्यांच्यासाठी पण माझ्यापासून टीच करून येत असतात. तर इथे पाहू शकतात हे जे आहे ते ब्लाऊज माझ्या जवळचंच आहे. आणि हे इथं 5 ब्लाऊज मी म्हणजे एका दिवसात एक दोन दीड दिवसात म्हणायचं की कंप्लीट केलेले आहेत. तर ही जे ब्लाऊज आहेत ते आता हे बार्शीचे आहेत आणि हे 2 साधे आहेत. तर इथे माझी मैत्रीणच आहे, तिच्या आईचे ब्लाऊज आहेत ही. तर हे 2 जे आहेत ती साधे आहेत, पाहू शकतात. कटोरी म्हणजे साधे म्हणजे 4 टक्स नाही, तुम्ही म्हणता 4 टक्स का, कटोरी आहेत तर अस्तरचे आहेत, तर इथे पाहू शकतात. तर अशा प्रकारे आपल्या कामाची जी ही असती फिनिशिंग किंवा ब्लाऊज जिथल्या तिथं जर बसलं तर तुमचं काम कुठूनही तुम्हाला येऊ शकतं. तर त्याच्यासाठी तुम्ही मन लावून जर काम केलं तर तुमची फिनिशिंग म्हणा ब्लाऊजची परफेक्ट जिथल्या तिथं ब्लाऊज बसले तर कस्टमर कुठूनही येत असतात. तर हे पहा, त्याचं मापाचं ब्लाऊज आहे, तर हे तयार झालेले आहेत. आणि हे जे आहे ती माझ्या जवळचंच आहे, तर ह्याला मी अशी पॅचचीच डिझाईन बनवलेली आहे. तर हे पहा अशा प्रकारे हे पण कटोरीचंच आहे आणि ही पूर्ण ब्लाऊज कटोरीचेच आहेत. तर त्याचं ब्लाऊज ही मापाचं आहे. तर हे झाले आपले 3 ब्लाऊज आणि हे मापाचं आहे, ही पुण्याचे ब्लाऊज आहेत. तर हे पहा, याला मी अशा प्रकारे लेस लावून फुग्गा जी बाही असते ती केलेली आहे, गोपी बाही जी आहे ती केलेली आहे याच्यात. याला फक्त आपल्याला नॉट बसवायचे राहिले होते, माझ्याकडे नॉट संपले होते त्याच्यामुळे मी ह्याला नॉट बसवलेले नाहीत आणि एकदम नाजूकमध्ये अशी लेस बसवलेली आहे. तर हे पहा, एकदम परफेक्ट जशी तुम्हाला पुणे मुंबईची जी पद्धत असती तशा प्रकारेच मी शिवून देत असते. तर हे पहा अशा प्रकारे. तर याला मी डबल कटोरीच केलेली आहे. तर ही कटोरी जी आहे ती खूप छान मध्ये बसते, त्याच्यामुळं कस्टमरची जास्त मागणी तर अशीच आहे डबल कटोरीची, एकदम अशी छानपैकी बसत असते. तर हे पहा, हे झालं आपला, हे पण एक ब्लाऊज आहे, पुन्हा हा एक आहे. तर गोलच गळे सांगितलेले होते त्यांनी, तरी पण मी एका ब्लाऊजचा असा काटापदराच्या ब्लाऊजचा लेस लावून केलेला आहे.
तर हा एक ब्लाऊज आहे. तर हे पहा, अशा प्रकारे हे मागून याला लेस नाजूकमध्ये गोल गळाचा आहे, नाजूकमध्ये लावलेले आहे. पुढून जे आहे ती कटोरीच आहे, डबल कटोरी. हे ब्लाऊज सगळे आपले तसेच आहेत. पुन्हा हा एक आहे साधामध्ये, याची मी डबल बाही केलेली आहे, म्हणजे मेगा बाही ही म्हणतात याला. तर हे पहा, हे एक आहे साधा आहे हा, आणि हा जो आहे तो अशा प्रकारे मी लेस लावलेली आहे पानगळा काढून. जास्त डीपमध्ये आवडत नाही म्हटल्या त्या, त्याच्यामुळे मी जास्त काय डीपमध्ये काढलेला नाही, उगं नॉर्मलमध्ये काढलेला आहे पानगळा. तर यालाही मी नॉट बसवलेले आहेत. तर हे पहा, अशा प्रकारे ह्यालाही मी नॉट बसवलेले आहेत. आणि हा एक गोपीबाईचा, म्हणजे दोन ब्लाऊज जे आहेत ती गोपीबाईचे केलेले आहेत आणि दुसरे तीन जे आहेत ती साध्यामध्येच आहेत. हे पहा, अशा प्रकारे या गोपीबाई आहेत. तर आता हे आज म्हटलं कस्टमरला न्यायचे आहेत, ही ब्लाऊज न्यायला येते आणि त्याच्यामुळं म्हटलं की आपले म्हणजे हे पहा, अशा प्रकारे हा ब्लाऊज पण गोपीबाईचा आहे. तर अशा प्रकारे हे 1.5 दिवसात माझे कंप्लीट किती झालेले आहेत, 5 6 7 8 8 9 9 9 जे ब्लाऊज आहे तर ते माझं आणखीन म्हणजे चालू आहे, फिटिंग राहिलेली आहे फक्त त्याची. ते एक ब्लाऊज आहे बाहेरचंच आहे ते बी. तर अशा प्रकारे माझे जी पेपर पॅटर्न मी वापरत असते तर त्याच्यावरून माझं काम इतक्या फास्ट होतं. तर त्यासाठी तुम्ही हे पेपर पॅटर्न घेतले तर तुमचं हे काम जे आहे ते फास्टमध्ये होईल. आणि जे मी तुम्हाला देत असते पेपर पॅटर्न तेच वापरून मी हे कस्टमरचे ब्लाऊज जे आहे ती शिवलेले आहेत. आणि हा जो आहे तो 32 साईजचा आहे, हा जो आहे तो 36 साईजचा आहे आणि हा जो होता हा जो आहे तोही 32 साईजचा आहे. फक्त आपल्याला फिटिंगमध्ये कमी जास्त करायचं आहे. ज्याची फिटिंग म्हणजे माया जी असते त्याच्यामध्ये भरपूर मार्जिनसाठी पेपर पॅटर्नमध्ये आपण ठेवलेलं असतं, त्याच्यामुळे कितीही जाडबाई असली तरी पण ते पेपर पॅटर्न तुम्ही वापरू शकता. तर साईजनुसार आपल्याकडे पेपर पॅटर्न आहेत, ज्यांना कोणाला पाहिजे असतील त्यांनी खाली स्क्रीनवर नंबर दिसत आहे, व्हॉट्सअप नंबर, त्याच्यावर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. तर मैत्रिणींनो, आता उद्यापासून आपले रेग्युलर व्हिडिओ जे आहेत तर साईजनुसार पेपर कटिंग कशा प्रकारे करायचे आहे, किती मार्जिन मापे कशी घ्यायची आहे, हे सर्व तुम्हाला उद्यापासून आपण व्हिडिओ ती जे आहेत ते अपलोड करणार आहेत. 28 ते 48 साईजपर्यंत ते पॅटर्न कटिंगचा व्हिडिओ तुमच्यापर्यंत येणार आहे. त्यासाठी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून मी व्हिडिओ जे अपलोड करेन ते अगोदर तुमच्यापर्यंत नोटिफिकेशन मिळत असतं त्यासाठी. आणि माझे तुम्हाला व्हिडिओ आवडतात, खूप जणींना आवडतात, छान छान कमेंटही करतात, त्याबद्दल सर्वांचे मनापासून आभारही. आणि मी जी शिकवते ती तुम्हाला आवडतंही, तर त्याबद्दलही धन्यवाद. तर मैत्रिणींनो, तर तुम्हाला जसं समजन मराठीमध्ये भाषा जशी आहे तशीच मी तुमच्यापर्यंत ती सांगत असते. तर त्यात माझ्याकडून जितका तुमच्याकडं म्हणजे माझी पद्धत तुम्हाला शिकवण्याची जितका माझ्याकडून प्रयत्न होईल तितका मी प्रयत्न करत जाईन. डिवाईट व्हिडिओ म्हणजे रियूज कपडा, म्हणजे त्याच्यापासून यूज कसा करायचा, त्या कपड्यापासून काय बनवायचं हेही आपल्याकडं मला येत असतं. पण म्हटलं की ते व्हिडिओ याच्यावर जमतीत का नाही हेही मला माहीत नव्हतं. पण तुम्हाला जर आवडत असतील तर तेही मी एक दोन व्हिडिओ अपलोड केलेले आहेत अगोदर, म्हणजे रब्बर म्हणा किंवा वायलेट म्हणा मुलींचं शाळेचं, तर पेन पॉकेट, हे सर्व काही असे अगोदर व्हिडिओ अपलोड केले होते मी. तरीही तुम्हाला आवडत असतील तर तेही कमेंटद्वारे सांगू शकतात, तेही आपण तुमच्यासाठी नवनवीन व्हिडिओ तेही या चॅनलवर टाकून देऊ. तर ब्लाऊजबद्दल तर तुम्हाला माहिती देतच असते, पण तुम्हाला तसे बी व्हिडिओ आवडत असतील तर तेही कमेंटद्वारे सांगू शकतात. आणि ऑनलाईन पेपर पॅटर्न कसे येतात, काय येतात हे तुम्हाला व्हॉट्सअप नंबरवर कॉन्टॅक्ट केल्याच्या नंतर तुम्हाला सर्व माहिती मिळून जाईल. तर त्यासाठी आणि तुम्हाला जरी ऑर्डर करायचे असले तर खाली स्क्रीनवर नंबर आहे, माझा व्हॉट्सअप नंबर आहे, त्याच्यावर तुम्ही कॉन्टॅक्ट करा. तर असेच मी कस्टमरचे जे ब्लाऊज आहेत तर मी माझ्या पेपर पॅटर्न वापरूनच शक्यतो करत असते. आणि डायरेक्ट कपड्यावर कटिंग करायला वेळ नसतो, मग जास्त कस्टमर असतात, त्याच्यामुळं डायरेक्ट कपड्यावर कटिंग करत बसले एक एक ब्लाऊज की मग वेळ जातोय. त्याच्यामुळे आपल्याला फास्टमध्ये पॅटर्न वापरला की मग तुमचं काम जे आहे ते सोपं होतं. तर अशा प्रकारे हे ब्लाऊज जे आहेत ते तयार झालेले आहेत. आता हे कस्टमर नेणार आहेत, त्याच्या अगोदर तुम्हाला म्हटलं की माझ्या जवळचेही असतातच, पण बाहेर गावचे सुद्धा ब्लाऊज असतात, त्यासाठी पण तुम्हाला माहिती द्यावं म्हटलं. चला तर मैत्रिणींनो, उद्यापासून आपले 30 साईजपासून मी पेपर कटिंग करणार आहे, जेणेकरून 28 साईजचा पेपर कटिंग जर केला तर एवढा कोणाचा 28 साईजचा कमी ह्याच्यामध्ये नसतात. तरी पण तुमची कमेंट झाली 28पासून टाका रेग्युलर, तर मी तसे पण टाकते. तर चला उद्यापासून आपण पेपर कटाई डायरेक्ट बघणार आहेत, कसे माप घ्यायचे, किती साईजला किती माप घ्यायचं हे सर्व तुम्हाला उद्याच्या व्हिडिओमध्ये भेटणार आहे. तर चला उद्यापासून भेटू, बाय, काळजी घ्या.